नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण EPFO विषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर EPFO म्हणजे मित्रांनो कर्मचारी भविष्य निर्वाह निधी. तर मित्रांनो, याच्यामध्ये PF काढणे आता झाले आहे सोपे आणि याच्या नियमामध्ये काही एक मोठे बदल केलेले आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, PF काढणे आता झाले आहे सोपे. तर यामध्ये मित्रांनो, खात्यामध्ये जमा असलेले पैसे अडचणीच्या काळात काढणे सहज आणि सोपे व्हावे यासाठी संघटनेने नियमामध्ये अनेक मोठे बदल केले आहेत. तर मित्रांनो, PF काढण्यासाठी कोणकोणते बदल आता केलेले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, PF काढताना ना चेकची गरज ना कंपनीच्या मंजुरीची. तर काय आहे सविस्तर माहिती इथे बघूया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीत जमा असलेले पैसे अडचणीच्या काळात काढणे सहज आणि सोपे व्हावे यासाठी संघटनेने नियमामध्ये अनेक मोठे बदल केलेले आहेत. आता ऑनलाईन PF काढताना तुम्हाला रद्द केलेला कॅन्सल चेक अपलोड करावा लागणार नाही. यासाठी कंपनी किंवा नियोक्त्याची मंजुरी घ्यावी लागणार नाही. हे सोपस्कर पूर्ण करताही कर्मचाऱ्यांना PF काढण्याचा अर्ज भरता येईल. पासबुकचा फोटो अपलोड करण्याचीही गरज नाही. बँक खात्याच्या व्हेरिफिकेशनसाठी आता कंपनीच्या मंजुरीची गरज नाही. जर तुम्हाला बँक खाते बदलायचे असेल तर तुम्ही आधार OTPच्या मदतीने स्वतःचे नवीन खाते जोडू शकता. हा बदल सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे आणि आता पैसे काढण्यासाठी उशीर होणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये पूर्वी PF काढण्यासाठी खूप वेळ लागायचा. यासाठी अर्ज करणे हेही खूप कटकटीचे होते. तुमच्या बँक खात्याची पडताळणी करण्यासाठी 3 दिवसांचा वेळ लागत असे. आता यासाठी तुम्ही जिथे काम करीत होतात त्या कंपनीची मंजुरी घेण्यासाठीही 13 ते 15 दिवसांचा वेळ जात असे. आता या अटी काढून टाकल्याने पैसे काढणे सुलभ झालेले आहे. EPFOमध्ये सध्या सुमारे 7.74 कोटी सदस्य आहेत. सुमारे 15 लाख कर्मचाऱ्यांचे दावे केवळ नियुक्तीच्या मंजुरीमुळे अडकलेले होते. आता त्यांना थेट फायदा होईल. तर मित्रांनो, PF काढणे आता सोपे झालेले आहे. PF काढताना ना चेकची गरज लागणार आहे ना कंपनीच्या मंजुरीची. तर मित्रांनो, EPFO म्हणजेच PF खात्याविषयी आपण एक महत्त्वाची एक अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही जाहिरात आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.